पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील निगुडाघर Zp शाळेत शिकणारी 12 वर्षांची आदिती पारथे आता थेट नासा दौऱ्यावर जाणार आहे. तिच्या घरात कोणाकडेही स्मार्टफोन नाही, शाळेत सुस्थितीतील कम्प्युटरही नाही, तरीही तिची निवड झाली आहे. रोज 3.5 किलोमीटरचा रस्ता चालत शाळेत जाणारी अदिती अतिशय हुशार आणि मेहनती विद्यार्थिनी आहे. जिल्हा परिषद आणि IUCAA यांच्या संयुक्त उपक्रमात घेतलेल्या 3 टप्प्यांच्या परीक्षामधून 16,671 विद्यार्थ्यांमधून फक्त 25 जणांची निवड झाली आहे. त्यात आदितीचं नाव झळकले. इस्रो दौऱ्यानंतर ते विद्यार्थी अमेरिकेतील नासा मुख्यालयात भेट देणार आहेत. मुख्याध्यापक अशोक बांदाल यांनी कम्प्युटर नसतानाही स्वतःच्या लॅपटॉपवर तिला प्रशिक्षण दिलं. तिच्या यशाने संपूर्ण गाव आनंदित आहे. मामी मंगल कंक हिनेच आदितीचं पालनपोषण केलं असून आमच्यात कुणीही विमानात बसलं नाही, पण आदितीमुळे आता गावाचं नाव जगभरात पोहोचले असं ती अभिमानाने म्हणाली. कठीण परिस्थितीवर मात करून नासापर्यंत पोहोचलेली आदिती ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरली आहे.